नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं welcome. तुम्ही कशा आहात? तुम्ही सर्वजण चांगला असाल मी आशा करतो. आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आता ही ज्वारी काढून त्या ड्रममध्ये टाकणे सध्याला सुरू आहे, कारण जवळपास तीन महिने होऊन गेले ही ज्वारी गावाकडून आणलेली आहे. तर आता
नाही नाही ज्वारीची ह्याला हात नाही लावत.
तीन महिन्यापासून ही ज्वारी त्या पोत्यामध्ये बंद आहे, कारण गावाकडून जशी रास करून आली तर त्याला एखादं ऊन द्यायला पाहिजे होतं, ऊन नाही दिलं. आणि ऊन नाही दिल्यामुळं त्याच्यामध्ये तर नुशा पण झालेल्या आहेत, नुशा बारीक बारीक नुशा पण झालेल्या आहेत. तर हे आमच्या तिघाचं सध्याला काम चालू आहे. हे चाळणीमध्ये हे बघा, ह्या पोत्यामधले ज्वारी हे आपलं असं ह्या पातेल्याने ज्वारी ह्या ह्या टाकायची ह्या चाळणीमध्ये आणि असं एकदा फिरवायचं. आणि फिरवलं की मध्ये जे काही लहान लहान जो काही कचरा आहे किंवा जे भुसकट आहेत किंवा जे बारीक असे बारीक बारीक कण आहेत ना, तर ते खाली कण पडतील. आणि त्याचबरोबर मध्ये जे नुशा आहेत, नुशा आहे बघा नुशा, तर ह्या नुशा पण खाली पडणार आहेत या चाळणीच्या माध्यमातून. त्या चाळणीमुळे खाली या पडणार आहेत. तर सध्याला आता आम्ही हे करत आहोत. तर आरोही पण आमच्या कामात सहभागी आहे. इथेच रेणुका चाळत आहेत. ते बघा तोंडा तोंडाला कपडा बांधलेला आहे, जसं एखादा एखादा गुन्हेगार आहे, गुन्हेगार सारखं बघा हे असं झालेलं आहे. कारण नाकात तोंडात कुठल्या प्रकारची धूळ उडू नये ह्याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. आणि आमची आरोही इथं ह्या या पातेल्यामधले ज्वारी या ड्रेमध्ये ओतत आहे. तर आता हे माझ्याकडे वाट बघतात की ही ज्वारी मी इथून असं काढून देतोय. आम्ही तिघं एकत्र काम करतोय. तिघांनी जर एकत्र जर काम केलं तर हे काम लवकर होऊ शकतं. कारण आता मित्रांनो माझा टर्न आलेला आहे, आता माझी पाळी आलेली आहे. आता रेणुकाने बऱ्यापैकी केलेलं आहे, ती जर थकलेली आहे. तर ती आता त्या ठिकाणी ते मला हे जे पातेलं आहे, पातेल्याने मला हे ज्वारी असे देणार. ह्यातलं जे भुसकट आहे तर हा कचरा <clears throat> नाका तोंडात जाऊ नये म्हणून हे बांधलेलं आहे. मी आपलं हे रुमाल बांधून मी हे करतोय. असं थोडं चालूया, थोडं हेल्प करूया. हे खाली त्यामध्ये जास्तीत जास्त नुशा पडत आहेत आणि बारीक कणी आहे, तर कणी आणि नुशा हे दोन्ही खाली पडत असल्यामुळे आता ज्वारी फक्त मोठी मोठी ज्वारी वरती शिल्लक राहते. तर शिल्लक राहिलेली ज्वारी अशा वेगळ्या पातेल्यावर आपण हे असं काढतोय. तर ज्वारी <clears throat> पूर्ण एक पाकिट ज्वारी आहे. एक पाकिट म्हणजे जवळपास ऐंशी के जी ऐंशी किलोचं एक पाकिट आहे.
प्यायलेत कोंबडी लागली आता.
आणि ह्या हे बघा असं मी इथून हे जवळपास आपलं एक किलोचं आहे ना पातेलं, एक किलोचं पातेलं आहे.
हम्म.
तर हे चाळणीमध्ये असं पसरून घ्यायचं पसरून घेतोय मी आणि असं हाताने थोडंसं याला फिरवतो, म्हणजे जेणेकरून यातली धूळ जी आहे, जो कचरा आहे, जे भुसकट आहे ते नाही उडणार. कारण रास करताना आपण बऱ्यापैकी काळजी घेतली होती, परंतु मशीने रास करताना थोडंसं गडबडीमध्ये जेव्हा आपण मशीन मशीनला जेव्हा आपण घास पुरवतो किंवा जे शेंडे आपण टाकतो त्या मशीन राशीच्या मशीनच्या तोंडामध्ये, तर ते स्पीड कमी झाल्यामुळे साहजिकच आहे की काही ठिकाणी ज्वारी फुटली गेली.
तरी खूप उडायला लागलं
आता काही काही ठिकाणी आहे, परंतु आपण त्यात हे सॉर्टिंग करून करून चाळून चाळून हे यातले जे हे बघा मूळ जे आहेत ना खाली, हे बारीक बारीक हे चुरा, हा चुरा खाली पडतोय.
चुरा
म्हणजे दळायला आपण गिरणी जर गेलो तर चांगल्या प्रकारे दळू शकतो. सात सात सहा सात फुटापर्यंत उंच राहायचं, असं गोल अशी मोठी कणिंग राहायची. आणि त्या कणिंगमध्ये ही ज्वारी जवळपास पाच पोते सात पोते ज्वारी ज्वारी आतमध्ये राहायचे, परंतु ते आणि खाली एक होल राहायचं ते ज्वारी खाली घेण्यासाठी.
टाक आणि खालच्या साईडला एक होल राहायचं ज्वारी घ्यायला.
किंवा आमच्या काही भागात तसं ते नव्हतं पण, आणि आम्ही एखाद्या लहान मुलाला वगैरे आतमध्ये पाठवून ते ज्वारी पातेल्यातून काढून घ्यायचो, परंतु त्यावेळेस मात्र ज्वारी अजिबात त्यात नोशा होत नव्हत्या किंवा काही त्याला होत नव्हतं. परंतु
नाही पण तरी खूप जाग्यात होल करतात त्याला, होल केले की ज्वारी निघते.
हम्म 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 काही ठिकाणी काही काही ठिकाणी लोक जुगाड म्हणून खाली होल करतात, त्यातून ते खाली काढायचे ते, परंतु त्याला कुठल्या प्रकारच्या नुशा किंवा ज्वारी खराब होत नव्हती. परंतु आजच्या काळामध्ये ज्वारी खराब होत आहे. याचे कारण त्याचं असे आहेत की ज्वारी हे बंदिस्त, आता हे असं ड्रम आलेलं आहे किंवा असे प्लास्टिकचं हे पोतं आहे. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की तुम्ही काय करताय, कारण आता आम्ही घरातच ऍक्च्युली माणसं कमी आहे, त्याच्यामुळे आपले पण कर्तव्य आहे की हे ज्वारी किंवा इतर काय अन्नधान्य आहे ते सेफमध्ये सुरक्षित पण ठेवायला पाहिजे, जेणेकरून वर्षभर आपल्या ज्वारी पुरले पाहिजे, याची पण देखील आम्ही काळजी घेतोय. तर आता इथून
तर
आपले BORIC POWDER थोडं मिक्स करतो, हा त्याला खालीवर करूया ह्या गाठी फोडून.
थोडं ते गाठी
आणि हे मिक्स केल्यामुळे काय होणार आहे तर ह्यातल्या ज्या नुशा आहेत नुशा ह्या मरणार.
गाठी आहेत
दुसरं असं आहे की मित्रांनो त्याला आणखी एका पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एकदा असंच याला पावडर टाकावं लागेल आणि पावडर टाकून याला हम्म असं खाली वरती केलं की ह्या पावडरच्या वासामुळे नुशा मरतात.
बस झालं बस,
आणि त्यानंतर पुन्हा एकदा परत त्याला चाळणी करावी लागेल किंवा ज्वारी एकदा आपण हे दळण्यासाठी वर बाहेर काढली, दळण्यासाठी पाच दहा किलो जेव्हा ज्वारी काढतो तेव्हा ते ज्वारी पद्धतशीरपणे ह्या चाळणीमधून किंवा जे आपलं सूप आहे सुपातून पाकडून आपण दळून आणताना किंवा त्यावेळेस स्वच्छ करताना बरंच बरंच हे त्यावेळेस पावडर पण निघून जाईल आणि ते बरंच ह्यातले किडे पण ह्यातले नुसते पण खाली गळून पडतील.
ते पावडर निघून जात. धान्याची पावडर आहे, धान्याची पावडर आपल्या खाण्यासाठी काही नाही होत.
हा ते आपल्या आपल्या त्याचं हानिकारक नाहीये, कारण हे ऑलरेडी सरकारनेच अतिशय काळजीपूर्वकपणे हे BORIC POWDER तयार केलेलं आहे की जेणेकरून आपल्या आरोग्याला कुठलीही हानी नाही होणार. हे आपल्या बऱ्याच मित्रांना माहित असेलच.
तर आज दिवसभर हे असं हे पोत्यामधले ज्वारी घेऊन हे त्या चाळणीमधून चाळून हे सर्व नुशा खाली नुशा पडत आहेत आणि बारीक बारीक जे ज्वारी आहे ते पण खाली पडत आहे.
बसत येते टाका. जेवारी देत बस. खुर्ची सरकव तिकडं.
हे बघा, तुम्हाला दाखवतो नुशा. बघा नुशा दिसल्या. थोडे चुके झाले आमच्याकडे मित्रांनो. गावाकडून ही जी <clears throat> ज्वारी आणली होती ना, ही ज्वारी वेळेमध्येच हे उकलून एकतर ह्याला कुठल्या तरी ठिकाणी ह्याला वाळू वाळत घालायला पाहिजे होतं, नाहीतर मग एका ड्रममध्ये BORIC POWDER टाकून त्याला खालीवरती करायला पाहिजे होतं, ते नाही केलं, त्यामुळं नुकसान झाले. आणि काही काही ठिकाणी आळे पण आहेत. आता ह्याला या ड्रममध्ये टाकून नंतर पुन्हा एकदा एका पुढच्या महिन्यात एकदा परत ह्याला खालीवरती केलं पाहिजे.
टाका.
असं काम केलं की आम्हाला <laughs> गावाकडची आठवण येते. आता आपण शहरामध्ये राहतोय, कधी गावाकडे राहतोय, पण गावाकडची मजा काही आवरच आहे, ते कधी आपण विसरू शकत नाही. तर खूप छान वाटतं असं पाहायला, कारण सिटीमध्ये आपण सर्व रेडीमेड वस्तू घेत असतो, खात असतो. त्याच्यामुळे ह्या जुन्या गोष्टी ज्या आहे कालबाह्य होत चाललेल्या आहेत. ज्वारी घेणे, ज्वारी दळणे, भाकरी बनवणे, खाणे. परंतु आता लोक लोकांना सिटीमध्ये वेळ नसतो, सर्व लोक कामाला असतात, म्हणून काही रेडीमेडच लोक खात असतात. तर असा आहे प्र
आता ज्वारीचे पीठ सुद्धा निघाले रेडीमेड.
आतापासून ज्वारीचं पीठ देखील रेडीमेड मिळण्यास सुरुवात झालेली आहे डीमार्टमध्ये. पूर्वी गव्हाचं पीठ मिळायचं, आता ज्वारीचं पीठ मिळतंय. तर ज्वारीचा रेट हा जवळपास चाळीस ते पन्नास रुपये झालेला आहे.
साठ साठ पासष्ट साठ पासष्ट
साठ रुपये म्हणजे सहा हजार रुपयाला एक क्विंटल एवढे ज्वारी झालेले मित्रांनो.
साठ आहे, सत्तर आहे, सत्तर पर्यंत आहे.
आता येणाऱ्या काळात ज्वारी शंभर रुपये देखील होऊ शकते, कारण प्रत्येक अन्नधान्य हे अतिशय वेगाने वाढत आहे. लोकसंख्येच्या वाढत्या लोकसंख्येमुळे हे अन्नधान्याचे रेट वाढत आहेत. या ज्वारीमध्ये मी आता BORIC POWDER मिक्स करतोय. पूर्णतः खालीवर मिक्स करून घ्यायचं आणि ह्या ड्रममध्ये आता मी हे ओततो. हे दोन दोन तीन तीन महिन्याच्या नंतर पुन्हा एकदा चेक केलं पाहिजे की जेणेकरून ह्याला कुठलाही माउचर किंवा ओलावा लागणार नाही, हे पण काळजी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर या आपल्या ज्वारीमध्ये आपण लिंबाचा पाला पण टाकू शकतो की जुन्या काळामध्ये ज्वारीची किंवा अन्नधान्याची साठवणूक करण्यासाठी मोठमोठ्या कणगी राहायच्या, त्या कणगी ह्या शेणाने सारवलेल्या असायच्या. तर त्या कणगीमध्ये जवळपास चार पोते, दहा पोते, कितीही पोते ज्वारी साठवणूक व्हायची. तर तर त्याच्यामध्ये लिंबाचा पाला राहायचा, त्याला कधीही कीड लागत नव्हती. आता खाली इकडे तिकडे जे काही ज्वारी सांडलेले आहे तर ते ज्वारी झाडून एकत्र करून पुन्हा ह्या ड्रममध्ये टाकण्याचं सध्याला आम्ही काम करत आहोत.
तर तर आजच्या काळामध्ये आपण सायन्सप्रमाणे BORIC POWDER याचा या धान्याला कोणत्या प्रकारचे कीड लागू नये यासाठी ते वापरतो. तर मित्र हो, तुम्ही ह्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. तर मित्र हो, भेटू पुन्हा दुसऱ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you, bye, good night.